आपण बघत आहात AKP NEWS marathi, आपला आवाज आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS marathi.
Nashik जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यातील भवानदगड येथील सोमनाथ रामजी वाघमारे वय बत्तीस यांच्या घरावर शुक्रवार चोवीस जानेवारी रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास सुरगाणा पोलिसांनी छापा टाकून गावठी हातभट्टी दारू अड्डा उद्ध्वस्त करत चार हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आला. सुरगाणा पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक निरीक्षक तुळशीराम चौधरी, सुभाष गावित, निखिल ठेपले, रमेश चव्हाण यांनी घटनास्थळी छापा टाकला. त्यात साठ लिटर हातभट्टी दारू मिळून आली. यासह पस्तीस रुपये लिटरप्रमाणे चार हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून नष्ट करण्यात आला आहे. याबाबत सुरगाणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्यातील आरोपी हा फरार असून याबाबत पुढील तपास चालू आहे. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.